महाराष्ट्र विधानसभेच्या निकालात महायुतीला मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर विरोधी पक्षातील नेते व कार्यकर्त्यांचा पक्ष सोडण्याची मालिका सुरूच आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जर विचार केला तर पक्षाला गळती सुरूच आहे. कळमनुरी विधानसभेत शिवसेनेचे संतोष बांगर विजयी झाल्यानंतर अनेकांनी पक्षात प्रवेश केलाय. कळमनुरी तालुक्यातील शेवाळा सर्कलमध्ये अभय सावंत पाटील यांच्या पुढाकारातून फुटाणा, आडा, पिंपरी, धांडे येथील शेकडो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य अशा अनेक पदाधिकाऱ्यांचा अभय सावंत पाटील यांच्या पुढाकारातून आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश झालाय. विशेष म्हणजे शेवाळा येथीलच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख येत असून त्यांच्या नजरेसमोर शिवसेना उबाठाला गळती लागली आहे. अभय सावंत पाटील यांनी सुद्धा अनेक कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश घडवून आणला होता. पुन्हा एकदा त्यांच्या मार्गदर्शनात हा प्रवेश झाल्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का मानला जात आहे. शिंदे सेनेत प्रवेश करणारे हेच कार्यकर्ते, पदाधिकारी जिल्हा परिषद निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावू शकतात.